नमस्कार, स्वागत आहे आपलं कांचन ज्वेलर्समध्ये. आता आपल्याकडे चंद्रहारमध्ये खूप साऱ्या व्हरायटी अवेलेबल झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईनचे हार सुद्धा आहेत, नेकलेस आहेत. त्याच्यामध्ये आता आपण जो डेमो पीस लावलाय तो आता आपण बघणार आहे. हा असा लोटसमध्ये आहे, याला मोती अटॅच केलेले आहेत. खूप छान पीस आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहेत, चेनमध्ये आहे. त्याच्यात आता आपण इथे जे पीस लावले ते बघणार आहे. हा मॅटमध्ये चंद्रहार आहे. हा तुम्हाला पिंक आणि ग्रीन कलरमध्ये भेटेल. हे असे मोत्यांमध्ये गोल्ड पॉलिशमध्ये भेटतील तुम्हाला चंद्रहार. त्याच्यानंतर हे असे जे नेकलेस आहेत मल्टी कलरमध्ये आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. त्याच्यानंतर हे जे आहेत हा अगदी वेगळा पीस आहे, राऊंडमध्ये त्याला मोती अटॅच केलेला आहे. हा पीस मिनिमम तुम्हाला एक 350-400च्या आसपास बसेल. त्याच्यानंतर हा सुद्धा आहे ग्रीन कलरमध्ये, मरून कलरचे त्याला डायमंड आहेत. हा पूर्ण पिंकमध्ये येईल. हा सुद्धा खूप छान दिसतोय पीस. अगदी हेवी जर कोणाला आवडत असेल तर खूप छान आहे. प्रत्येकाला तुम्हाला कानातले येणार आहेत. हे अशा मोत्यांमध्ये आहे. हा सुद्धा पिंकमध्ये आहे. त्याच्यानंतर हा एक आहे, हा तुम्हाला 200-300च्या आसपास बसेल हा पीस. खूप छान दिसतात. हा सुद्धा अगदी युनिक पॅटर्न आहे. हा सुद्धा खूप छान दिसतो तुम्हाला साडीवरती. त्याच्यानंतर हा सुद्धा मल्टी कलरमध्ये आहे. ठीक आहे. हे जे चंद्रहार आहेत हे गोल्ड पॉलिशमध्ये आहेत. ज्यांना कोणाला मोत्यांमध्ये हवं असेल किंवा फक्त गोल्डनमध्येच हवे असतील तर अशामध्ये तुम्हाला भेटून जातील. हे असे आता हे चोकर आहेत, हे असे लोटसमध्ये आहेत. लोटसमध्ये सुद्धा तुम्हाला 3 कलर भेटतील. हे असे कलर आहेत. मोत्यांमध्ये सुद्धा आहे. फक्त मोत्यांमध्ये जर तुम्हाला गळ्यातले हवे असतील तर ते तुम्हाला भेटतील. तर ह्या आता आपल्याकडे अशा व्हरायटी आहेत, खूप छान छान डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला यातला कोणता पीस आवडला असेल तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा. तो आम्हाला जे खाली आम्ही नंबर दिलेले आहेत त्याच्यावर तुम्ही आम्हाला फोटो पाठवा, तुम्हाला तो पीस घरपोच भेटून जाईल. नसेल तर तुम्ही आपल्याला व्हिडिओ कॉल सुद्धा करू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रत्येक पीस ओपन करून दाखवला जाईल, त्याची प्राइस सांगितली जाईल. तुम्हाला ऑनलाईन डिलिव्हरी तुमच्या घरी भेटेल. सो आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. Thank you.